नमस्कार मित्रांनो, स्पेशल फॉर you channel मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, आपल्या अंगाला खाज का सुटते? बरेच लोकांना याचा प्रश्न पडला असेल की आपल्या अंगाला खाज का येते. मग आपण डॉक्टरकडे जातो आणि तपासण्या करतो. मित्रांनो, अंगाला खाज सुटण्याचं कारण काय आहे ते आज आम्ही आपल्याला सांगत आहोत. आजकालच्या बदललेल्या आधुनिक जीवनशैलीमुळे शरीराच्या इतर भागाचे जसे नुकसान होते तसेच किंबहुना त्याही पेक्षा जास्त प्रमाणात ते त्वचेचे होत असते. खाज येण्याची मुख्य कारण ही खाण्यापिण्यामुळे, जसं की आजकाल खतांशिवाय आणि जंतुनाशकांचा वापर केल्याशिवाय कुठलेही पीक काढले जात नाही. तेव्हा घरी जेवणासाठी आणलेली भाजी, फळे आपण चांगली गरम पाण्याने धुवून घेतली पाहिजे आणि मगच ती वापरली पाहिजे. काही जणांना नेहमीच्या जेवणामुळे त्रास होऊ शकतो. खाण्यात नेहमीचे पदार्थ खाजेचे कारण ठरू शकतात. उदाहरणार्थ अंडे, दूध, पीठ, बेसन, डाळीचे विविध प्रकार, दही, लोणी असे कितीतरी पदार्थ आहेत जे सेवन केल्यावर अंगाला खाज सुटते. <coughs> आजकाल लोकांच्या आजकाल लोकांच्या मुलांच्या आजकाल मुलांच्या खाण्यापिण्यात प्रचंड बदल झाले आहेत. त्यात जास्त फास्ट फूड, कुरकुरे, चिप्स अगदी पाच पाच रुपयांची पाकिटे बाजारात विकली जात आहेत. फास्ट फूडमुळे तर नाना तऱ्हेचे रंग फास्ट फूडमध्ये नाना तऱ्हेचे रंग मिसळले जातात. तंदुरीवर तर ब्रश घेऊन रंग लावला जातो, ब्रश घेऊन रंग लावला जातो. त्यांच्या खाण्यामध्ये अँजिनोमोटो नावाचा पदार्थ वापरला जातो. अक्षरशः पोत्यांनी ही वस्तू हॉटेलांमध्ये पोहोचवली जाते. कुठल्याही फास्ट फूडचा प्रकार सांगा, तो बनवण्यासाठी या अँजिनोमोटोचा वापर केला जात नाही असं सापडणार नाही, कारण म्हणे याने पदार्थाला चव येते. हा पदार्थ शरीराला अत्यंत घातक आहे. हा सेवन केल्याने अंगाला खाज सुटते, पुरळ उठतात. तेव्हा फास्ट फूड खाण्यापासून सावधान, तुमच्या अंगाला खाज सुटू शकते. आजकाल आम्हा भारतीयांच्या खाण्यातून काय जात नाही ते सांगा. कित्येक कारखाने आपले सांडपाणी नदीत टाकतात व त्या नदीचे पाणी नकळतपणे आम्ही पिण्यासाठी वापरतो. नदीतील मासे खातो, त्यामुळेही खाज येत असते. कधी कधी वस्तूंमुळे पण खाज येते. आपण शरीरावर धारण केलेल्या वस्तूंमुळे, अंगाला लागलेल्या कोणत्याही गोष्टीमुळे सुद्धा अंगाला खाज येते. जसे की सिंथे सिंथेटिक कपडे, कपाळावरील टिकली, साबण, नकली दागिने या सगळ्या गोष्टींमुळे पण ॲलर्जी निर्माण होऊन त्या भागावर पुरळ व खाज येत असते. दुसरं का तिसरं कारण आहे गोळ्या आणि औषधे. काही जणांना काही गोळ्या औषधे घेतल्यानंतर शरीरावर खाज येऊ शकते. आपल्याला कोणत्या गोळ्यांमुळे त्रास झाला हे लक्षात ठेवून प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही डॉक्टरांकडे कुठल्याही आजारानिमित्त जाल तेव्हा डॉक्टरांना ते सांगा. त्वचेच्या विकारामुळे पण खाज येते. त्वचेचे विविध प्रकार आहेत ज्यामुळे अंगाला खाज सुटते. खरूज, नायटा, बुरशी, सोरायसिस, पित्त, ॲलर्जी, लिंक लिंकेन प्लेन्स, डोक्यातील कोंडा यासारख्या गोष्टींमुळे पण त्वचाला खाज येते. विविध रोगांमुळे पण त्वचाला खाज येते. विविध प्रकारच्या रोगांमध्ये रुग्णाच्या अंगावर पुरळ उठून खाज येत असते. मधुमेहामुळे रुग्णांमध्ये हे दिसून येते. ज्यांना यकृताचे म्हणजे लिव्हरचे रोग आहेत त्यांनाही खाज येते. पोटात जंत झाले तरी मोठाले चट्टे पडून खाज सुटते. मित्रांनो, आमची माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला आपण विसरू नका. सोबतच आमचं स्पेशल फॉर you channel आपण नक्की सबस्क्राईब करा ही आपणास विनंती आहे.